मतदानाच्या बहात्तर तास अगोदर सर्व अधिकाऱ्यांची आवश्यक सतर्कता बाळगावी, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर. विधानसभा निवडणुकीसाठी जिल्ह्यात वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मतदान होत आहे. ते निष्पक्षपणे पार पाडण्यासाठी मतदारांना बहात्तर तास अगोदर सर्व निवडणूक निर्णय अधिकारी तसेच नोडल अधिकाऱ्यांनी आपापल्या जबाबदारीनं काम पार पाडावं. निवडणूक अधिकारी तथा जिल्हाधिकारी पापळकर यांनी पत्रकारांना माहिती दिली. तसेच जिल्हाधिकारी पापळकर यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषदमध्ये उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, उपजिल्हा निवडणूक अधिकारी गंगाराम तळपांडे, उपजिल्हाधिकारी चंद्रशेखर देशमुख, उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणेश मोरे, राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक स्वाती काकडे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बोडके, जिल्हा सूचना व विज्ञान अधिकारी महेश खडसे आदी उपस्थित होते. तर जिल्ह्यातील सर्व निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक निवडणूक अधिकारी तसेच नोडल अधिकारी दूरदृष्टी प्रमाणाद्वारे उपस्थित होते. मतदान अचूक आकडेवारी दर दोन तासात वहीत नमुन्यात वेळेत द्यावी. मतदान केंद्रात भारत निवडणूक आयोगानं प्रतिकृत केलेल्या व्यक्तीशिवाय अन्य कोणत्याही व्यक्ती छायाचित्रण किंवा व्हिडिओग्राफर करता येणार नाही. तसेच मोबाईल फोन असणार नाही याची खातरजमा करावी. मतदान केंद्राच्या पुरुष व स्त्री मतदारांची स्वतंत्र रांग करावी. मतदान केंद्राबाहेर दोनशे मीटर त्रिज्यांमध्ये उमेदवारांचं निवडणूक बूथ उभारण्यात यावे. आचारसंहिते भंगाच्या तक्रारी त्वरित निपटारा करावी. बीएलओनं प्रत्येक मतदारांना मतदानवर किती वेटर स्लिपचं शंभर टक्के वाटप करावं. अधिक वाही सक्रिय राहून वाहनांची तपासणी करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले आहेत. अधिकारी तसेच निवडणूक अधिकाऱ्यांनी साक्री, शिंदखेडा, शिरपूर, धुळे अशा ठिकाणी निवडणूक अधिकाऱ्यांचं लक्ष लागू नये.
निमित्तानं आपल्या जेवढं काही F S T F S T S S T आणि व्ही एस टीच्या टीम आपण सगळ्या नेमलेल्या होत्या, त्यांच्याकडून देखील आणि आपल्या पोलीस आणि सगळ्या यंत्रणांच्याकडून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या ए एस एम एसमध्ये सीझर्स आणि याचे झालेले आहेत. जवळपास जवळपास वीस कोटी त्र्याण्णव लाख रुपयाची सीझर्स या कालावधीमध्ये झाले. त्याच्यामध्ये जवळजवळ नऊ कोटी रुपये रोख आणि तीन कोटी छत्तीस लाख रुपयाची इलिगल असलेलं दारू, ड्रग्जमध्ये एक कोटी अकरा लाखाचे ड्रग्ज आणि इतर मौल्यवान वस्तू ज्या आहेत त्याच्यामध्ये चार कोटी पंचवीस लाख रुपयाचे जवळजवळ सोने आणि इतर मौल्यवान वस्तूची जप्तीची कारवाई या कालावधीमध्ये झालेली आहे. सी विजिल आणि ह्या ॲपमध्ये देखील मोठ्या प्रमाणात लोकांनी तक्रारी केलेल्या होत्या, त्या सगळ्या तक्रारींचं निराकरण देखील या निमित्तानं करण्यात आलेलं आहे. आता उद्या होत असलेल्या मतदानाच्या अनुषंगाने सकाळी सात ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे आणि या या माध्यमातून माझी सर्व मतदारांना सुद्धा विनंती आहे की संध्याकाळी सहा वाजता वाजेपर्यंत जर आपण मतदानाला कुठल्याही परिस्थितीमध्ये मतदानाला पोहोचला नाहीत तर कमीत कमी रांगेत उभं राहून आपण किती वाजेपर्यंत जरी मतदान रांगेत रांग जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत मतदान हे सुरूच राहणार आहे. त्याच्यामुळे संध्याकाळी सात वाजू देत, आठ वाजू देत, मतदान हे सुरू राहील. त्यामुळे आपण या मतदानाच्या मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी व्हावं व लोकशाहीला बळकट करण्याच्यासाठी प्रयत्न करावे. या निमित्तानं जे काही पोलीस बंदोबस्त जो मोठ्या प्रमाणात आपल्या सगळ्या ठिकाणी आपण लांबलेला आहे, जवळजवळ आपले बारा साडेबारा हजार लोकांचा सगळा स्टाफ आपण या सगळ्या कामासाठी नेमलेला आहे. मायक्रो ऑब्झर्व्हर्सची सुद्धा नेमणूक या सर्व ठिकाणी पथकांच्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. प्रत्येक मतदान केंद्रावरती ज्या काही मिनिमम फॅसिलिटीज आहेत त्याच्यामध्ये आपण सावली आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, बसण्याची व्यवस्था आहे, वेटिंग रूम आहे किंवा आपल्याकडच्या काही प्रेग्नंट आणि दिव्यांग असतील तर त्या लोकांच्यासाठी व्हीलचेअरची व्यवस्था आहे. सर्व व्यवस्था आपण प्रत्येक मतदान केंद्रावरती करण्याच्या सूचना आपण सगळ्या आरोंना दिलेल्या आहेत. त्यामुळे सर्व मतदारांनाच माझी विनंती आहे की आपण मागचा आपला अनुभव लक्षात घेता, होत असलेलं मतदान कमी होत असलेलं मतदान पाहता यावर्षी तरी कमीत कमी आपण भरघोसपणे मतदानाला पुढे यावं आणि लोकशाही बळकट करण्यासाठी प्रयत्न करावे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.